रोहित शर्मा आणि विराट कोहलीच्या नावावरती नवीन विक्रम. ICC स्पर्धेत अशी कामगिरी करणारे ठरले जगातील पहिलेच फलंदाज. मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीच्या फायनलमध्ये भारत विरुद्ध न्यूझीलंड हा सामना होता. तर रोहित शर्मा या सामन्यामध्ये मैदानात उतरताच या दोघांनी नवीन विक्रम केलेला आहे. तर सर्वाधिक ICC tournament खेळणारे फलंदाज हे दोन ठरलेले आहेत. मित्रांनो, विराट कोहली आणि रोहित शर्मा यांनी 9 ICC टुर्नामेंटच्या फायनलमध्ये 9 वेळा इंडियाचे प्रतिनिधित्व केले आहे. रोहित शर्माने 9 आणि विराट कोहलीने 9. त्या पाठोपाठ युवराज सिंग 8, रवींद्र जडेजा 8, महेला जयवर्धने 7 आणि कुमार संगकाराने 7. तर रोहित शर्माने कोणत्या 9 टुर्नामेंटमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले आहे हे आपण पाहूया. तर रोहित शर्माने 3 T20 world कपमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले आहे, 2007, 2014 आणि 2024. यामध्ये दोन फायनल रोहित शर्माने जिंकलेले आहेत, 2007 आणि 2024. तर वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल 2021 आणि 2023 या दोन्ही फायनलमध्ये रोहित शर्मा खेळला आहे. तर चॅम्पियन ट्रॉफी फायनल 2013च्या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये रोहित शर्मा होता, 2017ला होता आणि 2025ला होता. आणि वन डे वर्ल्ड कप एकाच फायनलमध्ये रोहितने प्रतिनिधित्व केले आहे 2023च्या. तर विराट कोहली कोणकोणत्या ICC finals खेळलेला आहे हे आपण पाहूया. विराट कोहली दोन T20 world cup, 2014 आणि 2024 हे दोन वर्ल्ड कप खेळलेले आहे. नंतर फायनल दोन वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप 2021 आणि 2023 ही या दोन वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप खेळलेला आहे. तर तीन चॅम्पियन्स ट्रॉफी फायनल, 2017ची चॅम्पियन ट्रॉफी, 2013ची चॅम्पियन ट्रॉफी आणि 2025ची चॅम्पियन ट्रॉफी या तीन चॅम्पियन ट्रॉफीमध्ये विराट कोहलीने प्रतिनिधित्व केले आहे. आणि दोन वन डे वर्ल्ड कप, 2011चा वर्ल्ड कप आणि 2023चा वर्ल्ड कप. तर मित्रांनो, हे दोघे जेवढे वर्ल्ड कप फायनल खेळलेले आहेत, काही टीमाही तेवढ्या फायनलपर्यंत पोहोचलेल्या नाहीत. तर विराट कोहली आणि रोहित शर्माच्या नावावरती हे नवीन रेकॉर्ड झालेले आहे आणि भारताने ही चॅम्पियन ट्रॉफी ही जिंकलेली आहे.